मित्रांनो, आपण पाहताय TV 10 वादळ वार्तामध्ये विशेष अपडेट. अंगणवाडी सेवकांना जी माल टेम्पोवाल्याकडे जे चोरून घेऊन जात होते ते गावकऱ्यांना धाडस करून पकडलं.
वेगवेगळे प्रकार.
तरी आपण त्या मॅडम जाणून घेऊ काय कारवाई करणार.
किती प्रकारचे झाले ते? बोल. सहा प्रकारचा माल आहे, चला.
कॅमेरा नीट लाव तुकाराम त्यांच्याकडे.
तो काय मोबाईल?
मोबाईल नीट धर तुकाराम.
17, हळद 60 आणि मिरची 150. कारवाई सर, आता कारवाई सुरू होणार आहे. आता त्यांना आता हे तुम्ही माझ्या ऑफिसला मी माझा पंचनामा दाखल करणार. हे वरचे लोक ते हे करतील. मी जेवढी पंचनामा करेल तो मी
गावकऱ्याचीही त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. नाव काय?
मी महादेव तिडके. हा माल विकताना मला फोन आला आणि हा गावकऱ्याच्या वतीने पकडलेला आहे. हा माल खरा आहे, विक्री केलेला आहे.
त्यांच्यावर काय कारवाई करणार असं वाटतं?
त्यांना बरोबर शासनाने योग्य ती कारवाई करून निलंबित करावं.
आपलं नाव?
तुकाराम तिडके, उपसरपंच. आम्हाला माधव साहेबांचा फोन आला की असे असे तीन थैले फुल भरलेले माल विक्री चालू आहे, तुम्ही इकडे या. आम्ही आलो तर बघितलं तर हे भरपूर एकदम 1.5 क्विंटल जवळजवळ माल आहे. आणि हे माल विकायला ना पाहिजे, लहान लेकरांचा माल आहे, ते सगळ्यांना वाटप करायला पाहिजे. चुकीची आहे. त्याच्यावर शासनाने कारवाई करावी.
मी अर्जुन बोलतोय, भोगलवाडी. भोगलवाडीमध्ये चार बालवाडी आहेत, अंगणवाडी. तर वरले अधिकारी आणि बालवाडीच्या शिक्षिका राजरोसपणे इथं माल विक्री करतात. तर हे काही दिवसांना, बऱ्याच दिवसांनी, ह्याच्या अगोदर सुद्धा असले प्रकार घडलेले इथं. आणि आज जवळजवळ 2 क्विंटल जवळजवळ माल, चटणी, हळद, डाळी, शिरा, उपमा हे आज गावकऱ्यांनी पकडलेला आहे. तर काही अंगणवाडीमध्ये गेलं, एकतर माल देत नाहीत पहिली गोष्ट. आणि जर अंगणवाडी गेलं तर काही अंगणवाडीवाल्या महिला म्हणतात की आम्ही पैसे देऊन मास्तरनी झालो. तर ह्याच्यावर बी थोडं ग्रामपंचायतचं थोडं लक्ष पाहिजे. आणि इथून पुढे येणारा माल अधिकारी सगळे हे मॅनेज करते, तर इथून पुढे येणारा माल त्यांना घरी उतरून घेता येणार नाही, त्याची काळजी घ्यायला पाहिजे शासनानं. आणि योग्य ती कारवाई ह्याच्यावर योग्य ती कारवाई करायला पाहिजे. आज मीच नाही, आज साऱ्या गावाचं म्हणणं आहे की कधीच माल कोणाला देत नाहीत, कुठले किट देत नाहीत. ह्यांच्या घरी एका एकाच्या घरी 5-5, 2-2 क्विंटल माल पडू नये, तर त्याच्यावर योग्य ती कारवाई करायला यांच्या गुन्हे दाखल करायला पाहिजे.
आपण बघू शकता कशा प्रकारे इथे माल आहे. आपण आज जे चोरून घेऊन जात होते ते ऑटोवाले, त्यांचं नाव सांगा बाहेर. हा? कुणी दिला माल? काय माल? किती पैसे दिले त्याला? नाव? ते मॅडमचं नाव काय?
वेद पाठक, आशाबाई वेद पाठक.
विशाबाई.
आशाबाई.
आशाबाई एक पाठक.
किती रुपये दिले त्याला?
1500 दिले.
किती बॅग दिली त्या?
तीन बॅग होते, 4 बॅग.
गावात हिंडत होता आहे का चालू?
तीन पॅक म्हणजे किती पुढे?
पुढे मोजल्या.
पुढे नाही मोजले ते पॅकिंगची.
आता आता सांग ना ती.
पैसे किती दिले ते सांगू. हे पुढे आता कोणते 100 भरायले, कोणते 150 भरायले.
पैसे किती दिले तुम्ही त्याला?
1500.
1500.
पकडून देणाराकडे एकदा द्या त्यांच्याकडे माईक.
पकडून देणार कोण?
ते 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 त्यांच्याकडे द्या ना एकदा.
हो, तेच चाललंय.
आपण बघू शकता, ह्यानं पकडून दिलेला माल आहे. तुमचं नाव सांगा.
मी महादेव आसरोबा तिडके, राहणार भोगलवाडी. मी माझ्या घरी बसलेला असताना ह्याचं अंगणवाडीचा खाऊ पोत्यानं भरून खांद्यावर घेऊन येत असताना मी लाईव्ह हे रेकॉर्डिंग केलेली आहे. आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस पोतेमध्ये आणून टाकले त्यावेळेस मी स्वतः जाऊन उघडून बघितलं, त्यावेळेस हे माल दिसल्यामुळं भोगलवाडीचे उपसरपंच तुकाराम तिडके यांना मी फोन लावला. भोगलवाडीमध्ये असा प्रकार घडायला लागलेला आहे, अंगणवाडीचा खाऊ विक्रीला जात आहे, विकलेला आहे. आणि तो ऑटोवाला आणि जिथून आणलं त्या ठिकाणपासून माझ्याजवळ त्या गोष्टीची व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे. बाकीचा असा प्रकार घडू नये, पुढे बी पुढल्याने बी अशी काळजी घ्यावा, दक्षता घ्यावा, हे आमचं म्हणणं आहे.
बघू त्यांच्यावरती काय कारवाई करते. पोलीस सरांनी आलेले आहेत आपल्यासोबत. तर यांच्यावर कारवाई काय करणार?
आज भोगलवाडी गावातल्या लोकांनी अंगणवाडीचा माल पकडलेला आहे, तशी माहिती पोलीस स्टेशन धारूरला दिली होती. त्या माहितीवरून आम्ही इथं पोलीस स्टेशनचे कर्मचारी आलो. आल्यानंतर जे आहे त्यांचे अंगणवाडीचे सुपरवायझर यांनी पंचनामा वगैरे करून घेतला आहे. कायदेशीर ते तक्रार देऊन त्यांच्यावर योग्य ती कारवाई केली.
क्षमा, त्यांचे जे सुपरवायझर दिले पाहिजे.
ते सुपरवायझर
पंचनामा करायला बाल विकास अधिकारी आले, त्यांचं आपण नाव आणि माहिती घेऊ.
त्यांचं नाव.
इथे इथे इथे.
पद आणि नाव सांगा.
भोगलवाडी सरपंच सुपरवायझर आहे, ICDS supervisor.
त्यांचं नाव सांगा ताई तुमचं.
पांडे विद्यार्थी.
किती माल आहे ते विचारा ना.
पांडे
माल सांगा ते किती ते मग तुम्ही.
हा, माल आहे आता इथे तूर डाळ मिक्स 71, मूग डाळ मिक्स 47, मीठ पुढे 5, सुकडी 17, हळद 60 पुढे आणि मिरची 115.
आणि हे कोणाकडून तुम्ही कोणावरती हे पंचनामा दिला ते सांगा.
हा, आता हा मी पंचनामा गावकऱ्यांच्या याच्यावर या पंचनामावर सह्या घेणार आणि हा पंचनामा मी माझ्या ऑफिसला सादर करणार.
कोणी विक्री केलेला आहे? हे विक्री कोणी केला फक्त ते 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 नाव सांगा.
हा, ते पण आहे याच्यात. मी पूर्ण पंचनामाच वाचून दाखवते ना.
नाव सांगा ना, नाव सांगा ना विक्री केला.
महोदय, वरील विषयी सादर करण्यात येते की अंगणवाडी केंद्र भोगलवाडी नंबर 4 या अंगणवाडी केंद्राच्या सेविकेने अंगणवाडीचा माल विक्रीस दिला. सदर आहार अंगणवाडीचा आहे. वारंवार सूचना देऊनही शिल्लक माल पंचनामा करूनही अंगणवाडीत ठेवण्यात यावा अथवा खराब माल पंचनामा करून त्याचा बंदोबस्त करण्यात यावा अशा सूचना देऊनही सेविकेने कोणालाही न कळविता सदर माल विक्रीस दिला. भोगलवाडी गावकऱ्यांनी तो मला माल पकडला असता तिथे पंचनामा करण्यात येत आहे. सदर अंगणवाडी सेविकेचे नाव आशाबाई वेदपाठक आहे. गावकऱ्यांनी पकडलेला माल चांगल्या स्थितीत आहे. सदर माल पकडलेला रिक्षा चालकाने सेविकेचे नाव सांगितले आहे. सदर माल चालू स्थितीत आहे आणि खाली मालाची हे दिलेली आहे किती पुढे काय.
धन्यवाद.
धन्यवाद.